पावसानो, मी तुमचा लाडका तन्मय मोरे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज एक मे आहे, तर आज सगळा महाराष्ट्र बंद असतो. तर आम्ही सगळे मित्रांनी ठरवला की आज पार्टी करायची, तर आम्ही पार्टी करतोय. आणि पार्थ, तू काय बोलशील?
आई आहे, आज आवरी मजा येणार आहे भावसो. शाप शाप या तुकऱ्या पारल्या चिकना मटणाचा घाट.
शाप फुल माझ्या करणार आहोत, डीजे बीजे नेतो तिथं आणि फुल मस्त राडा करणार आहोत.
शाप
तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
आगरी पार्टी.
तर चला जाऊयात. सप्लायर बघा, सामान सप्लायर हे का थांबलं तिथं? मित्रांनो, आता आम्ही थंड घ्यायला आलोय आणि स्प्राईट घेतले. हे बघा मालक, आता सामान वाटप चालू आहे आता. तर चला जाऊयात स्पॉटवर आता हॅलो हॅलो. हे बघा जार बीर सगळा घेतलाय. चला पटापट. हा मित्रांनो, मी कलिंगर घेतलाय. चला पटापट पटापट. फोन बघा कसं ठेवलं. बरणी घेऊन जा माझ्या घरा. मित्रांनो, पाण्यातून जायचंय त्या बाजूला, फुल माझ्या आहे.
बघा कशी आमची जायची तयारी आहे. पाणी येण्यात ना जायला लागतं एवढ्या कंबरभर पाण्यात ना. आणि दुसरा वागुल तो बघा, हा जार बघा कसला उचलते कडक. आणि हा सुंदर असा निसर्गाचा हिरो हा मी जाम ऊन आहे, कुठली टोपी घेऊन आले. काय करतस? तर बघू शकता ती आपची पलटण अर्धी पुढे गेले. ते एक्सपर्ट आहेत पाण्यातलं. ऊद आहेत ऊद. असा असा यायला लागतं आम्हाला. मित्र, आम्ही पाणी येण्यात ना जार बघा असला मस्त येत.
अरे गबस.
एक कंबरभर पाणी येईल.
मोरले पाटण
ही खावणी बघा.
नाही कष्ट झालो आहे, फुल कष्ट झालोय फुल. चला चला पटापट पटापट. आणि हे बघा कडाक कडक मध्ये व्ह्यू आहे कडक. चला मित्रांनो, ज्या मेहनतीने जागा भेटलेली आहे, हे बघा मस्त एक नंबर जागा शोधली आम्ही. तर बघा मित्रांनो, आता साफसफाई वगैरे चालू आहे. हे बघा एक नंबर जागा आहे, मस्त व्ह्यू, बांबूचा बेट आणि इकडं चूल पेटवायला. आणि इथं मस्त आंबा आहे, वरती आंब्यावर चढून कैरी बिरी आणि सी नदी व्ह्यू
काय बेकार आहे, घालवायच लागेल
काय. आणि इथं बघा मुंगा मुंग्या. नो, आता हे बघा मातीने टोप रंगवला जाते काला नाही पडायसाठी. आणि इथं मस्त चूल बनवले आम्ही. आणि आता थोड्या वेळाला जेवण बिवण सगळं बनवू ना. बाबू, तुला कसं वाटतंय?
काय
घास घास टोप घास.
हा शेण शेण
आणि इथं विहीर होती, तिला बुजवली. आणि आता इथं आम्ही मस्त पार्टी करतो नदीच्या इथं. तर डायरेक्ट आता जेवण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता कलेजी बॉईलला टाकतोय आम्ही आणि इथे फाटी बिटी तोडलेले काम चालू आहे. आणि हा बघा
पेटवण्याचा कार्यक्रम झालाय आणि आता यात सोडलेला उबलाव आहे कलेजी पेटा.
कलेजी
ती पिशवी चालते, पिशवी लांब ठेव. आणि हा आमचा ऊत पावाय जातो. अरे इथं तुटला. लाव आणि
गाना बजाओ.
कडक मध्ये येते का वगैरे?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का.
देवीला भेटाया न बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
तर मित्रांनो, आता चिकन झालेलं आहे ऑलमोस्ट.
काय झाला टाकतोय
तर या जेवायला सगळे, फुल मजा. पूर्ण नाही.
आगरी जेवण हा. तर बघा याला तर काय भेटले नाही म्हणून अंगाची कारी करून घेतली.
वाकडा वाकडा तिकडा वाकडा तिकडा आल्या गेल्या खाल्ल्याचे
आल्या कोकणात आल्या गेल्या खालडी या गावाला न माझी आईला आईला भेटाया ना बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या, बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या न बाया.
भेटल्या ना बाया माझ्या सात जणी बाया.
तर मित्र हो, या वनभोजनाची एक चवच वेगळी असते. तुम्हाला काय सांगू, हा जेवण चुलीवरचा आणि हा असा मस्त निसर्ग, तो पण नदी किनारी, वा जन्नत. बाया माझ्या धन्या कशा सोबती. तर मित्र इथं आम्ही कलेजी फ्राय केलेली आहे आणि इथं चिकन ग्रेव्ही मस्त मसाला टाकून सुहानावाला.
ला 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 ला.
आता वाजाय, आता वाजाय. जागा
बाया येरू मागतन, बाया येरू मागतान.
आइंदा से मेरे खिलाफ बगावत की, काट डालूंगा.
ये मामा तुझे माझे कार्याला अरे ये मामा ये
मामा मामा तुझ्या बाकीचे कार्याला, ये मामा
ये मामा ये मामा तुझे
मामा
अरे पांडुरंग मामा पांडुरंग मामा. आता रास मजा करतो आम्ही, रास मजा करतो आम्ही. आणि आता आपण काय बनवायला चाललोय मित्रा?
बाबू खाला बघून तुम्ही कल्लीत असाव.
तर आम्ही आता बनवतो कॉकटेल, पण आम्ही दारू बिरू नाही पियत, आम्ही स्प्राईट मध्येच मजा करतो काय. आणि हे बघा मस्त.
हे काय कली बिंगर धू
आणि दाखव स्प्राईट कुठं आपली. स्प्राईट या जार मध्ये टाकलेली आहे थंडगार होण्यासाठी. आणि आता ऑलमोस्ट आपला जेवण झालेलं आहे मित्रांनो, आणि पाहू शकता तुम्ही जेवण बिवण सगळं झालंय. आता कॉकटेल बनवायची आणि मस्त पियायचा, गाणं वाजवत खायचा.
बाबू त्याला जरा वाईट पाणी वाय
चल जयेश मोरे लवकर पटापट पटापट.
हे कॉलेज बस
एक एक कापते ना माझ्या नाही.
तू.
आता आमचं जेवण बिवण सगळा झाला. इथं भाकरी आहे, इथं कलेजी फेटा आहे, इथं चिकन ग्रेव्ही, भात आणि हा वाम आणि हा बघा जेवण. तर फुल माझ्या येणार आहे फुल. आता जेवू द्या आम्हाला सुखाने, नंतर मग तुम्हाला बाकीचा सगळा दाखवतो. चला तर जेवतो आम्ही. तर मित्रांनो कसं झालंय जेवण?
एक नंबर.
हॉटेलला पण झक मारल. आणि हा असला एकदम सुंदर व्ह्यू आणि त्यात बसलोय जेवायला नदीकाठी, जाम मजा येत आहे. आणि हा बघा
कोण आहे? कमेंट करून सांगा कोण आहे.
गजब बेइज्जती है।
आमचं जेवण बिवण करून झालंय आणि आता जाताव पावाला. मित्रांनो आता आम्ही जाताव पावाला, जेवण बिवण करून झालंय आणि पाहू मग सरळ तिकडून घरी जाऊ. चला जाऊया. तर मित्रांनो आता पावाला आलेलो आहे आम्ही आणि पाहून घरी जाऊ सरळ. चला चला पटापट. आणि इथनं सरळ घरी जाऊ आता. जाम मजा गेली. तर मित्रांनो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.